नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेवगा कटिंगचे फायदे सांगणार आहे. हे ODC 3 व्हरायटीचं शेवग्याचं झाड होतं. हे 3 वर्षापूर्वी लावलेलं होतं. मित्रांनो, याच्या फांद्या वाळायला लागल्या होत्या, त्यामुळे याची कटिंग करून हे बघा इथून कट केलेलं आहे. कटिंग करून आता जवळपास 1 महिना झाला आहे आणि आता हे नवीन त्याला पागोऱ्या नवीन फुटवे आलेले आहे. यापैकी आता जे चांगले फुटवे आहे ते ठेवायचे आणि बाकीचे कट करून टाकायचे. मित्रांनो, याचे फायदे असे की नवीन जे फुटवे आहे त्यांना चांगले बहार येतो. बहार चांगला आल्यामुळे स्वाभाविकच चांगली सेटिंग होऊन चांगल्या शेंगा लागतात, त्यामुळे याची छाटणी केली जाते. हे बघू शकता तुम्ही, प्रत्येक छाटलेल्या फांदीला 7-8 7-8 फुटवे हे आलेले आहे. मित्रांनो, शेवग्याला <clears throat> चांगला बाजारभाव असल्यामुळे शेतकरी याची लागवड करतात, पण हे आम्ही फक्त एक सहज बांधावर लावलं होतं. मित्रांनो, तुमच्याकडे शेवगा असेल तर कोणत्या व्हरायटीचा आहे ते कमेंट करून सांगा मला. तसेच आपणाला माहीत असल्याचे शेवग्याचे फायदे किंवा कोणत्या जाती चांगल्या आहे. मी मराठवाडा विभागातून येतो, त्यामुळे आमच्याकडे हा ODC 3 हा थोडासा फेमस प्रजातीचा शेवगा आहे. मित्रांनो, दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.